नमस्कार, संगीता ढोले किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण पश्चिम महाराष्ट्र स्टाईल खुसखुशीत कोथिंबीर वडी कशी बनवतात ते बघणार आहोत. याच कोथिंबीरीला विदर्भामध्ये सांबार म्हणतात आणि सांबार वडी किंवा कोथिंबीर वडी बनवण्याची पद्धतसुद्धा तिकडे वेगळी आहे. तर आज आपण पश्चिम महाराष्ट्र स्टाईल kothimbir vadi बनवणार आहोत. kothimbir vadi इतकी सोपी आहे, सहज नवशिकेसुद्धा ही वडी बनवू शकतात. ती कमीत कमी वेळामध्ये आणि कमीत कमी साहित्यामध्ये ही वडी तयार होते. kothimbir vadi खुसखुशीत होण्यासाठी त्याचबरोबर तेलकट होऊ नये म्हणून मी इथे काही टिप्स देणार आहे, त्यामुळे तुम्ही माझ्या व्हिडिओला कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न घालवता पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. मी इथे कोथिंबीरची वडी बनवण्यासाठी दोन जुड्या कोथिंबीर आणलेली आहे. या कोथिंबीरीला आपण सुरुवातीला निवडून पाण्यामधून स्वच्छ धुवून घेऊया. अशा पद्धतीने थोडंसं पाणी वर येईल इथपर्यंत पाणी टाकायचं आणि स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायची, काढून घेऊया. काढल्याच्या नंतर एका कपड्यावरती आपण टाकूया आणि कोरडी झाली का त्या कोथिंबीरीला थोडंसं खुडून घ्यायचं, म्हणजे जे देठं वगैरे जे काही आहेत दांड्या ते सगळ्या काढून घ्यायच्या. बघू शकता तुम्ही, पूर्ण कोथिंबीर आता कोरडी झालेली आहे. याला चाकूच्या सहाय्याने अशा पद्धतीने बारीक कट करून घेतलेला आहे. काय साहित्य लागते ते आपण सुरुवातीला बघून घेऊया. इथे मी लाल तिखट घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ, एक चम्मच ओवा, तीन चम्मच पांढरे तीळ, एक चम्मच हळद आणि दीड वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. ज्या वाटीने तीन वाट्या कोथिंबीर आहे त्याच वाटीने दीड वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. त्यासाठी चार चम्मच तांदळाचं पीठ, तांदळाच्या पिठामुळे kothimbir vadi अगदी कुरकुरीत होते, त्यामुळे तांदळाचं पीठ घ्यायचं आणि एक चम्मच धने आणि जिरे पावडर घेतलेला आहे. त्याचबरोबर चार ते पाच सहा हिरव्या मिरच्या आणि आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक चम्मच जिरे, तीन वाट्या बारीक चिरलेली कोथिंबीर. आता सुरुवातीला आपण लसण, हिरवी मिरची आणि जिरे बारीक करून घेऊया. अशा पद्धतीने पेस्ट तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर बेसनचं पीठ कोथिंबीरमध्ये सुरुवातीला टाकून घेऊया. त्याचबरोबर इथे मी तांदळाचं पीठ टाकून घेत आहे आणि हिरव्या मिरचीचा ठेचा.
पांढरे तीळ थोडेसे वापरलेले आहेत, थोडेसे बाजूला ठेवले आहे. ओवा, हळद, धने आणि जिरेपूड, लाल तिखट. लाल तिखट थोडंसं कमी वापरलं तरीही चालतं, हिरव्या मिरचीचा ठेचा टाकलेला असल्यामुळे. चवीनुसार मीठ. आता हे सगळे जिन्नस आपण कोथिंबीरमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. त्याला थोडंसं कोथिंबीरला आहे हे पीठ आणि हे सगळे जिन्नस जर आपण लावून घेतले ना तर त्या कोथिंबीरमधला ओलसरपणा थोडा कमी होतो आणि त्यानंतर पाणी यामध्ये आपण कमीत कमी घालू शकतो. आता हे पीठ व्यवस्थित कोथिंबीरीच्या पानांसोबत मिक्स झालं, अगदी थोडंसं पाणी टाकायचं आणि त्याचा गोळा करून घ्यायचा. जास्त पण पाणी टाकू नका. कोथिंबीर वडीसाठी जो गोळा लागतो तो गोळा इथे बनवून तयार आहे. कोथिंबीरसुद्धा तुम्ही बघा याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये दिसते. हा गोळा थोडा घट्टसर ठेवायचा, त्याच्यावरून थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. कोथिंबीरची वडी वाफवून घेण्यासाठी मी इथे कुकरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून त्याला सुरुवातीला ग्रीस करून घेऊया. त्यानंतर पांढरे तीळ थोडेसे टाकून घ्यायचे आणि थोडेसे बाजूला ठेवून घ्यायचे. कोथिंबीर वडीचा गोळा यानंतर आपण याच्यामध्ये ठेवून घेऊया. अशा पद्धतीने मी जेवढा आपला कोथिंबीरीचा गोळा तयार झाला आहे ते मी याच भांड्यामध्ये अशा पद्धतीने टाकून घेत आहे. त्यानंतर या डब्यामध्ये व्यवस्थित अशा पद्धतीने सेट करून घ्यायचं, थोडंसं दाबून व्यवस्थित लावून घ्यायचे. त्यानंतर राहिलेले तीळ वरून टाकून घेऊया आणि त्यालासुद्धा अशा पद्धतीने थोडंसं दाबून घेऊया. दोन्ही साईडने जर तिळं असतील तर ती वडी एकदम दिसायला खूप छान अशी दिसते. आता त्यानंतर आपण हे जे मी इडली पात्र सा कोथिंबीर वडी वाफवून घेण्यासाठी ठेवलेलं आहे, हे पाणी पण गरम झालेलं आहे ऑलरेडीच. आता ह्यामध्ये आपण ठेवूयात आपलं हे कुकरचं भांडं. त्यानंतर झाकण ठेवून घेऊया आणि वीस ते पंचवीस मिनटं कोथिंबीर वडीला मीडियम हीटवर वाफवून घ्यायचं आहे. चला चेक करूया. अशा पद्धतीने नाईफ याच्यामध्ये टाकायचा. नाईफला जर काहीच चिकट लागत नसेल तर आपली ही कोथिंबीर वडी मस्त अशी शिजलेली आहे. आता कट करून घेऊया. अशा पद्धतीने कट करून घ्यायचं, परंतु पूर्ण थंड झाल्याच्या नंतरच आपण अशा पद्धतीने कट करून घेणार आहोत. लगेच जर कट केलात तर व्यवस्थित वड्या पडणार नाहीत.
बघू शकता एकदम मस्त आणि छान अशा वड्या आपल्या इथे बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्हाला दाखवते बघा साईज पण आणि तीळ पण बघा एकदम मस्त दिसतात. एकदम अशा पद्धतीने जर भुसभुशीत वडी झाली तर ती तळल्याच्या नंतर एकदम खमंग आणि खुसखुशीत होते. आता तळून घेऊया. तळण्यासाठी मी इथे सुरुवातीलाच तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्याच्या नंतरच आपल्याला त्यामध्ये कोथिंबीर वडी तळून घ्यायची. तुम्ही शालो फ्रायसुद्धा करू शकता. शालो फ्राय केलं तरीही चालतं. बघा अशा पद्धतीने मी तळून घेत आहे. जेवढ्या तेलामध्ये बसतील तेवढ्या सुरुवातीला कोथिंबीर वड्या टाकून घ्या आणि थोड्याशा तळल्या त्यानंतर त्याला असं पलटी करून घ्यायचं. अशा पद्धतीने सगळ्या वड्याला आपण पलटी करून घेऊया. सगळ्या बाजूने सारख्याच रंगावर तळून घ्यायच्या आहेत. वड्या तळताना गॅसची फ्लेम एकदम वाढवून घ्यायची नाही, नाहीतर ते आतमध्ये कुरकुरीत न होता थोड्याशा नरम राहतात. आता ह्या दोन्ही बाजूने मस्त अशा तळलेल्या आहेत, काढून घेऊया. बघा मी इथे सगळ्या वड्या काढून घेतलेल्या आहेत. आता अशाच पद्धतीने बाकीच्या राहिलेल्या कोथिंबीर वड्यासुद्धा मी इथे तळून घेणार आहे. इथे मी सगळ्या कोथिंबीरीच्या वड्या अशा पद्धतीने तळून घेतलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही दिसायला काय मस्त दिसतात. तीळ पण बघा, दोन्ही बाजूने आपण तीळ टाकलेले असल्यामुळे एकदम छान दिसायला तर खूपच मस्त दिसतात. वाटते लगेच खायला घ्यावं. बघूयात. बघा ही वडी कशी मस्त अशी तळलेली आहे. तोडून बघूया. बघा मध्यभागापर्यंत सुद्धा ही वडी छान अशी तळलेली आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ट्राय करा आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर तुम्हाला एक माझी रिक्वेस्ट आहे, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब झाल्याच्यानंतर तिथेच एक बेल आयकॉनचं बटन दिसते, त्यालासुद्धा क्लिक करा, म्हणजेच माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच तुम्हाला येईल.